नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामी चरणी प्रार्थना. तर आज आहे ना मी तुम्हाला कोणतं ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे, तर चला बघूयात. सगळ्यात पहिले मी अस्तर घेतलं, अस्तरची फोरघडी करून घेतली आहे आणि उंची टाकली आहे 15. उंचीपासून पुढे आपण शोल्डर घेतलं आहे 7. तर मी हे शोल्डर 7 का घेतलं आहे, तर हे जे कस्टमरचं ब्लाऊज आहे तर यांचं कमरघेर आहे 25.5, तर मग मी त्यांना 7 शोल्डर घेतलं आहे आणि खाली मुंडा 6.5 घेतला आहे. इथून इथपर्यंत बॉक्स बनवून घ्यायचा. कॉलरच्या ब्लाऊजची उंची टाकताना जरी तुमची उंची 13 असेल तर तुम्ही 1 इंच जास्त टाका आणि जर 14 असेल तर 15 टाका. जेवढी उंची जास्त असेल तेवढं ब्लाऊज छान दिसतं हे आणि वरती उचकत नाही आणि एकदम मस्त येतं. उंची जास्त टाकायची आणि त्यानंतर हा बॉक्स करून घ्यायचा. बॉक्स केल्यानंतर मी 1.5चा आकार असतो तो आकार देऊन घेतला आणि आता कट करून घेते. एक अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज शिवून बघा फोर टक्समध्ये टाकून. आणि शोल्डर जर 25 ते 30 कमर घेरापर्यंत शोल्डर तुम्ही 7 टाकू शकता. 25, 26, 27, 28, 30पर्यंत ज्यांचं कमर घेर असेल त्यांनी 7 शोल्डर टाकलं तरी चालतं. आणि तिथून पुढे 32, 34, 36 या साईजमध्ये 34पर्यंतचं 7.5 टाकायचं आणि 36, 38चं 8 टाकायचं. असे शोल्डरचे तुम्ही मापं लिहून घ्या. लिहून घेतल्यानंतर म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला जर मोठ्या साईजमध्ये जर कॉलरचं ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्ही शोल्डर मोठं घेऊ शकता. आणि इथं आता मी 2.5 इंचाचा आकार देऊन घेतला आणि गळा कट केला आहे. खाली 6 इंच गळा घेतला आहे, आपण जे रेग्युलरच्या ब्लाऊजला घेतो तसं, आणि मध्ये कट करून घेतलं आहे मी ते. आणि हा जो पाठीमागचा भाग आहे ना, कॉलरचा भाग आहे हा पाठीमागचा, तर तिथं पण 2.5 इंच मोजून घ्यायचं आणि 2.5 इंचापासून 1 इंच खाली घ्यायचं. खाली घेतल्यानंतर त्याला पण आपण जसं गळ्याला आकार देतो तसा एक गोलसर आकार द्यायचा आणि 1 इंच कट करून घ्यायचा. आणि ह्या ब्लाऊजला आहे ना पाठीमागच्या अस्तरच्या बाजूला आपण गळा पण टाकू शकतो बॅकला, ज्यांना कोणाला गळा पाहिजे असेल तो पण टाकता येतो. हे या ब्लाऊजला गळा नाही आहे, डेली यूजचे ब्लाऊज आहे. आणि कॉलरचं ब्लाऊज जे आहे ना प्रिन्स कट फोर टक्समध्ये शिवता येतं आणि कटोरी कॉलरमध्ये पण शिवता येतं, पण जास्त प्रिन्स कट आणि फोर टक्समध्ये छान वाटतं ते. आणि शिवायला पण एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने ब्लाऊज शिवून बघा आणि कोणी जर शिवला असेल या पद्धतीने मला पण सांगा, कोणाची काही वेगळी पद्धत असेल ती पण सांगा मला. आणि नक्की या पद्धतीने ब्लाऊज शिवून बघा. आणि आता हे ब्लाऊज पीसचं पण आहे ना फोरघडी करून घेतली मी. फोरघडी केल्यानंतर एक पार्ट त्यावर ठेवला आणि मग मी कट करून घेते.
याचं पण आता एक पार्ट काढून घ्यायचा. एकदम सोपी पद्धत आहे. कॉलरचं ब्लाऊज शिवायचं काही एवढं अवघड नाही आहे. तुम्ही नक्की मैत्रिणींना शिवून बघा आणि कोणाची काही वेगळी पद्धत असेल ती पण मला सांगा. आपल्यांना पण एकमेकींना नवीन काहीतरी आयडिया भेटती. आता माझी जी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगते. अशा पण मी म्हणजे आत्तापर्यंत जेवढे ब्लाऊज शिवले ना मी ते ह्याच पद्धतीने शिवले आणि खूप छान बसता आणि फिटिंग पण छान येता. आता हा पुढचा भाग कट करून घ्यायचा. यामध्ये आपण 4 टक्स पण टाकू शकतो, प्रिन्सचा पण आकार देऊ शकतो. कुठलाही आकार दिला तरी छान दिसतं ते. तर बाही घ्यायची. आता हे जे फुलबाईचं कटोरी कॉलर असतं किंवा प्रिन्स कट असतं किंवा 4 टक्स असतं तर याला आहे ना 1.25 मीटर किंवा 1.5 मीटर, 1.5 मीटरच पीस लागेल. हे माप थोडं छोटं आहे ना म्हणून मग त्यांनी 1.25 मीटर आणलेला होता पीस. आणि यांची स्लीव्ज घ्यायची आहे साडे ते म्हणजे 21 सांगितलेली, तर मी 2 इंच जास्त घेते कारण आपल्याला फोल्ड करता येईल. तर तुम्हाला अजून एक सांगते मी, आता मला आहे ना मी माप कधीच घेत नाही ब्लाऊजचं, कधी पॅटर्न बाहीचं पॅटर्न पण कधी टाकत नाही, अंदाजेच आकार देत राहते. पण आता हे तुम्हाला सांगण्यासाठी मी हे पॅटर्न घेतलं आहे. आपण ज्यावेळेस आता तुमच्याकडे हे एकच पॅटर्न आहे बाहीचा, तर हे एका पॅटर्नवर आपण कुठलीही प्रकारची 3-4 फुल कोणत्याही प्रकारची बाही टाकू शकतो. आता हे बघा, आता ही जर छोटी बाही टाकायची तर आपण हेच पॅटर्न वापरू शकतो. आपली जी बाही आहे 4ची 5ची 6ची तिथं मध्ये सेंटरला पॉईंट करायचा आणि बाहीचा पॉईंट सेंटरचा तिथंच ठेवायचा, मग आपली बाहीचा आकार येतो. समजा आता ही 3-4 बाही घेतली, 3-4 बाही 10-11 आपण घेतो, तिथं पॉईंट केला आणि त्यानुसार ते बाहीचं पॅटर्न त्यावर ठेवायचं. आणि मग आपली ही बघा खाली छोटी पण बाही तयार होती, मोठी पण तयार होते. आणि म्हणजे एकाच बाहीच्या पॅटर्नवर तुम्ही सगळ्या प्रकारची आपली फुल स्लीव्जमध्ये 3-4मध्ये हाफमध्ये कुठल्याही प्रकारची बाही आपण कट करू शकतो. प्रत्येक बाहीचं वेगळं पॅटर्न काढण्याची काहीच गरज नसते. आता हे बघा, ही मी 3-4 फुल बाही आहे, तर मी तिथपर्यंत ती पॉईंट करून घेतला आणि तिथं बाहीचा पॅटर्न ठेवून तिथं आकार दिला आहे आणि कट करून घेतला आहे. आता याची घडी मारून घ्यायची आणि आपण जो तिरपा कट देतो ना तो कट करून घ्यायचं. माझ्याकडे कॉलरच्या ब्लाऊजचं काही कुठलंही पॅटर्न नाही आहे, मी असं अंदाजेच टाकते.
आणि जे नवीन आहे ना त्यांनी पॅटर्न टाकूनच शिवा आणि किंवा या पद्धतीने जरी शिवलं ना खूप सोपी पद्धत आहे, काहीच अवघड नाही आहे. तुम्ही एक एक पार्ट कट करा, एक एक व्यवस्थित मोजून घ्या आणि मग ब्लाऊज शिवायला सुरुवात करा. कसं बसतं ते मला सांगा. तर हे कस्टमरचे 2 ब्लाऊज आहे फुलबाई कॉलरचे, 2 महिने झाले असतील त्या ब्लाऊजांना. हे बघा, आता हे दुसरे पण कट करून घेते. तुम्हाला कॉलरचं ब्लाऊज आहे ना मी उद्याच्या परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवते, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. कॉलरचं ब्लाऊज शिवायला वेळ लागतो थोडासा, मग व्हिडिओ जास्त मोठा होतो. मग मी हे तुम्हाला आता मी कटिंग करते सर्व ब्लाऊज 2-3, मग ते कटिंग दाखवते आणि त्यानंतर मग मी तुम्हाला कॉलरचे ब्लाऊज पूर्ण डिटेलमध्ये शिवून आणि व्हिडिओ टाकणार आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. तुम्हाला ही कॉलरच्या ब्लाऊजची कटिंग कशी वाटली ते पण मला सांगा. तुमची काही वेगळी पद्धत असेल ती पण मला कमेंटमध्ये सांगा. आता हे साधं कटोरी ब्लाऊज आहे. कुठल्याही ब्लाऊजची कटोरी टाकताना आपण तिरपी टाकतो, तिरपी कटोरी टाकल्याने ब्लाऊज अजून छान बसतं. यांना काउंटरवर पण पुढे कापायला घेत राहते, पण इतकी धूळ येते आणि हवेने ना लगेच कपडा असा गोळा होऊन जातो आणि कापायला आहे ना कुठंतरी मग कातर लागल्या जाते, म्हणून मी इथं मशीनवरच कट करते. मशीनवर कट संध्याकाळच्या वेळेस कटिंग करायची असली की मग मी काउंटरवर कट करते, कारण काउंटरवर एकदम मोकळं आणि व्यवस्थित कटिंग करता येते. मशीनवर थोडा प्रॉब्लेम होतो, पण काही हरकत नाही. मी एक एक पार्ट कट करून घेते, कारण मला माहिती आहे आता हे पार्ट कुठं ठेवायचं काय ठेवायचं. तुम्ही नवीन असाल, तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही पूर्ण अस्तर टाकायचं, सगळे पार्ट ठेवायचे आणि त्याच वेळेस ब्लाऊज कटिंग करायचं. कारण कधी कधी काय होतं, आपल्या जे नवीन आहे ना त्यांना त्या गोष्टींचा अंदाज नसतो, मग एखादा पार्ट राहून जातं किंवा एखाद्या पार्टला जागा उरत नाही. ब्लाऊज पण आता समजा नुसतं अस्तर राहतं पण ते पण ॲडजस्ट करून कापायला लागतं. व्यवस्थित सगळे पार्ट बसले पाहिजे असं. तर ही क्रॉसपट्टी, मी क्रॉसपट्टीचं कधीच माप मोजत नाही, अंदाजेच टाकत राहते. आणि माझ्याकडे सगळे काही पॅटर्न नाही, पाठीच्या भागाचं पॅटर्न नाही, क्रॉसपट्टीचं नाही, फक्त साईड पीस आणि कटोरी आणि बाहीचंच पॅटर्न आहे. ते तीनच पॅटर्नवर मी बाहीचं पार्ट पण करून घेते आणि क्रॉसपट्टी पण करून घेते आणि पाठीचा पार्ट जो आहे ना तो मोजून, उंचीनुसार मोजून मग आपल्याला तिथं पण छान कमी जास्त करता येतो. तुम्ही या पद्धतीने करून बघा, शिवून बघा आणि ब्लाऊज कसं येतं ते पण मला सांगा. प्रत्येकाची वेगळी पद्धत असते किंवा कोणी नवीन शिवणार असतील त्यांना माहिती नसेल त्यांनी या पद्धतीने पण ब्लाऊज शिवा.
तर हे पण ब्लाऊज आता कटिंग करून घेते. आज ज्यावेळेस आपण स्वतः कटिंग करतो ना तर ते कटिंग केल्यानंतर ब्लाऊज आपल्याला स्वतःला जेव्हा शिवायचं असतं, स्वतः कटिंग केलेली असते, ब्लाऊज शिवायला काहीच वेळ लागत नाही. हे ब्लाऊज बघा इतके धागे दोरे निघालेले ह्या ब्लाऊजांना पण. पहिले ब्लाऊज टाकताना आहे ना पहिले इथून तिथून धागे कट करून घ्यायचे. धागे कट केले का म्हणजे आपल्या कैचीमध्ये अडकत नाही आणि ब्लाऊज पीस मग कैचीमध्ये थोडा जरी धागा अडकला तर पूर्ण ब्लाऊज पीस ओढला जातो आणि कटिंग करताना मग तो मागे पुढे होऊ शकतो. या गोष्टींची काळजी घ्या. पहिले धागे वगैरे सर्व कट करा ब्लाऊजचे आणि त्यानंतर एक एक पॅटर्न टाकून ब्लाऊज टाका. काही ब्लाऊज पीस भरपूर मोठे असतात, काही छोटे असतात, तर तुम्ही प्रत्येक ब्लाऊजचं आहे ना पॅटर्न पूर्ण टाकल्याशिवाय ब्लाऊजला, कारण भरपूर काही काही महागड्या साड्या असतात पण खूप छोटे ब्लाऊज पीस असतात, मग त्यामध्ये ते ब्लाऊज काही बसत नाही. व्यवस्थित सगळे पार्ट बसवून मगच ब्लाऊज कट करायचे. कॉलरच्या पण ब्लाऊजचा आहे ना तुम्हाला उद्याच व्हिडिओ येईल, तो पण मग बनवून ठेवला आहे, पण म्हटलं आज हा टाकू आणि उद्या आज कटिंगचा टाकला की उद्या मग ब्लाऊज कॉलरचं कसं शिवायचं ते दाखवते मी तुम्हाला. ब्लाऊज शिवताना कट करताना माझं नेहमी श्री स्वामी समर्थ तोंडात असतो मंत्र. मला ती दिवसभराची सवय लागून गेली आहे, स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थच असतं. आणि दिवसभरात नामस्मरण, तारक मंत्र जसा वेळ भेटेल तसा मी म्हणत राहते. माझ्या तोंडामध्ये नेहमी तोच असतो, त्यामुळे काम कधी पटकन होतं आणि कधी असं इतक्यात काही कळत पण नाही आणि ब्लाऊज शिवताना अजिबात कंटाळा येत नाही. एवढ्या साड्या झाल्या आहे पिको फॉल करून आता. आणि आता तुम्हाला मी ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते दाखवते. सगळ्यात काही नाही ना भरपूर ताईंची ना ब्लाऊजची फिटिंग चुकते. ब्लाऊज पूर्ण परफेक्ट शिवता पण ब्लाऊज फिटिंगमध्येच प्रॉब्लेम येतो आणि खाली कमर घेरात ब्लाऊज जास्त मोठं होतं खाली पट्टीमध्ये आणि वरती छातीमध्ये अशी व्यवस्थित फिटिंग येत नाही आणि मग तिथं घोळ पडतो किंवा चुन्या वगैरे पडतात. तर तुम्ही या गोष्टी लक्षात ठेवा. ज्यावेळेस ब्लाऊजचा आपण कुठलाही ब्लाऊज असू द्या, ह्या टोकापासून तिथपर्यंत, आता ह्या ब्लाऊजचं कमर घेर आहे 26.5, तर मी ते 26.5वर अशी खून करून घेतली आहे. तिथं ज्यावेळेस आपण कुठलाही कमर घेर असो, ह्या टोकापासून तिथपर्यंत 26 असो, 27 असो, 28, 30, 32 तिथपर्यंत आपलं मोजून घ्यायचा. मोजल्यानंतर जो पॉईंट केलेला आहे आपण तो पॉईंट त्यावर ठेवायचा इकडच्या बाजूनी आणि परत घडी मारायची. म्हणजे ह्या 4 घड्या बनल्या आहे बघा, हे 4 घड्या बनल्या. आणि मग ही जी 4 घडीची ती पट्टी किती आली ती मोजायची. आता ही आली आहे 1 इंच आली आहे, म्हणजे आपल्या ब्लाऊजची फिटिंग आली आहे 1 इंच.
अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज फिटिंग करा. म्हणजे जिथपर्यंत आपलं कमर घेर आलेलं आहे तिथपर्यंत आपण पॉईंट करायचा, कितीही कमर घेर असू द्या. आणि उरलेला कपडा आपण फोरघडी करायची, म्हणजे हा हे जे टोक आहे याच्यावर ठेवायचं, परत एक घडी मारायची आणि त्यानंतर आपलं जे 4 घड्या केलेलं आहे तेवढं मोजायचं. 1 इंच येतं किंवा 1.25 इंच येतं, 1.5 इंच येतं, आपण जेवढी ब्लाऊजला मार्जिन ठेवू ना तेवढी फिटिंग येते त्याची. मग ते मोजायचं, त्यानंतर मग ब्लाऊजला फिटिंगला घ्यायचं. तर इथं 1 इंचाची फिटिंग आली तर मी इथं खाली 1 इंचाला खून करून घेते. इथं खून केल्यानंतर आणि आपलं जे दंडघेर आहे ब्लाऊजचं, दंडघेर मोजायचं. कोणाचं 6 असेल, 5 असेल, 4.5 असेल, जे दंडघेर असेल तिथपर्यंत पॉईंट करून घ्यायचा. आता इथं मी हा पॉईंट केला, या दंडघेरानुसार पॉईंट केला आहे मी, कारण या कस्टमरचं जे आहे ते तुमचं जे आहे ते तुम्ही पॉईंट करू शकता. आणि तिथून खाली जे कमरघेरापासून आपण जे 1 इंचाचं पॉईंट केलेलं आहे तिथून सरळपर्यंत खडूनी रेष ओढून घ्यायची आणि मग आपण ब्लाऊज फिटिंग करायचं. तुम्ही या पद्धतीने जर ब्लाऊज फिटिंग केलं ना, तुमचं ब्लाऊज मोंढ्यात पण गोळा होणार नाही, कुठं फुगा पण येणार नाही आणि कुठं असं ओढल्या पण जाणार नाही. तुम्ही नक्की या पद्धतीने फिटिंग करून बघा, एकदम छान फिटिंग येते आणि कुठं कमी जास्त पण होणार नाही. आणि जे आपण ब्लाऊज कट करतो ना, कटिंग करायच्या वेळेसच या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि बारीक बारीक ज्या टिप्स आहे ना त्या पण फॉलो करायच्या. कारण की आपण ज्यावेळेस आपण काय करतो, बारीक गोष्टींकडे अजिबात लक्ष देत नाही आणि मग ब्लाऊजचं कसं असतं, बारीकच गोष्टींवर जास्त लक्ष द्यायचं असतं. आता हे ब्लाऊज झालं आहे आपलं, फिटिंग झालं आहे. तर फिटिंग पण बघा इतकी सुंदर आली आहे ना याची फिटिंग. तुम्ही यानुसार जर ब्लाऊज फिटिंग जर केलं ना तर तुमचं ब्लाऊज मला तर असं वाटतच नाही कुठं काही होईल का कुठं काही प्रॉब्लेम येईल. तर हे बघा, हे जे समोरासमोर आकार आलेला आहे हे बघा, इथं एकदम छान फिटिंग आलेली याची. हेच आकार बरेच ब्लाऊजांचं बघितलेलं आहे मी, लहान मोठे होता आणि फिटिंग झाली की मग आपण ब्लाऊजचं परत कमर घेर मोजून घ्यायचं. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines.
Secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle.